So hello guys, welcome, good afternoon and कसं काय तर गाईज खूप दिवसानंतर आता काय रोज आम्ही यायच लागलो सोडा बाहेर, तरी लई दिवस झालं शेतातलं सुरू होतं. तर शेतात बघितला तुम्ही व्हिडिओ आणि आज आले आम्ही सगळं साईडला ठेवून काम शूटसाठी स्पेशल. आणि आता आमचं कंटिन्यू शूट चालू होणार आहे कारण की कामाचा लोड लय वाढला आहे त्यामुळं. सो आता आम्ही आलो नवीन लोकेशनला. कामामुळे होत नव्हतं पण तरी आम्ही असं काम मॅनेज करत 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 चालणार, पण रोज आता बाहेर येणार आहे. सो चला आता शूट करूया पटपट, आहे की नाही. तर आम्ही आज तिघंजण कसं दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा मस्तपैकी है ना. मागं बघा काय आमच्या सूर्यफूल, किती मोठे मोठे सूर्यफूल आहेत बघा. आम्ही इथं जात होतो तर आम्हाला दिसलं तर आम्ही थांबलो बघायसाठी आणि शूट करायसाठी.
दोन हाताचा पंजा.
तर बघा अरे बापरे किती मोठं आहे बघा.
रे बापरे.
अरे वजन तर किती आहे, एक एक किलोचं वजन आहे इथं फुलाचं.
हा ते इथं मध्ये
हे बघा किती आहेत. हा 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 सगळेजण खाली तोंड करून उभारल्यात. काय केलाय तुम्ही एवढं खाली तोंड करायला?
आणि इकडं हरभरा.
म्हणजे हरभरा ग्रीन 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 हरभरा लावलाय. आणि इकडे चला आता आम्ही इथे शूट घेतो पटपट, भारी लोकेशन. खड्ड्यात पडली असते बघा आता हे. या तो गाईज तर आमचं ह्या मस्त की वाळ्या ह्याच्यात शूट सुरू आहे कारण की लाईट अशी आहे तर आम्हाला हे तो आणि हे वाळलंच पाहिलं होतं त्यासाठी ही बाजू घेतली आम्ही.
बाय मला प्रॉपर सेट होऊ दे, कुठं पाय टाक.
आणि आनंद आता पडली असते. हे तसं नाही का, तो असं खोडव्यावर नाही आहे आणि पाय तिथं पुढे टाकी असं.
हे बघा हे मध्ये येत
सूर्यफूल जर लाईनच लावलं पूर्ण, किती भारी सूर्यफूल आहे. आणि हे बघा इथं हरभरा खायला लागला फुकटचं, पैसे द्यायला लागते तेव्हा खायचं, फुकट काय खाय नाही. तर चला चला बाहेर चला चला, गोड आहे खायला फुकटचा हरभरा पाहिजे तुला.
गोड आहे. हम्म हे बघा किती मोठा आहे.
हां
आणि हे आई आहे.
हां हां
हम्म बाळ दाखवू काय? हे बघ.
बारकं छोटंच बाळ. आम्ही येताना तुम्ही बघितला हे घेतलं होतं चिप्स वगैरे, तर आता आम्ही खायला बसलोय. जरा म्हणलं बाहेर ऊन आहे तर इथं सावलीच चांगलं आहे. काय म्हणते ह्याला, सूर्यफुलाची सावली आहे.
सूर्यफुलाचे झाड आहेत.
तर बसलो आम्ही आता खातो पहिला काय तर. हे बा इकडं अनन्या बसल्या पाणी पित. हा इकडं पास्ता मस्त पैकी स्वीट डोनेट,
डोनेट डोनट
रक्त डोनेट डोनट.
डोनल्ड.
आता आम्ही चाललोय नवीन लोकेशनला. इथं जास्त ऊन आहे आणि इथं आमची शूट पण झाली सोडा. तर आता जातो नवीन लोकेशनला. चला चिंचा बघा, अरे बाप रे जवळ आहे हे.
पिकल्यावर का काय?
फक्त कशा चिंचा बघतो आता. हे बघा लय हवली थांबवली गाडी.
अरे बा तो बघ.
तर बघा आम्ही इथं चिंचा खायला थांबलोय. म्हणजे बघूया म्हटले गोड आहे का काय. हातूलच्या हाताला आले बघ, गोड आहे, कच्चे आहे कच्चे आहे, अजून कच्चे आहे काय,
कच्चे आहेत अजून.
नाही नाही, ते बघा ते तिथलं
उन्हाळ्यात पिकणार रे. आहे की इथं वर एक पिकलेलं दिसतंय बघ इथं. हा इथं, हा ती ती हा बघ, आंबट आहे गोड आहे.
आंबट लय आहे.
होय पाणी आलं सर.
बघूनच पाणी
ते आंबट आहे.
तर आता बघा चिंचा बघितली की आमचं मन आता राहवलं नाही, थांबवलीच गाडी आम्ही.
हम्म.
आहे काय आंबट आहे गोड आहे? आंबट आहे.
आंबट आहे.
चला आंबट आहे. पाणी माझं गाल दुखायला लागलं ह्यांचा आंबटपणा. ते चिंच खाल्ल्यावर कोणाकोणाला होते सांगा, आपापच गाल दुखायला लागते.
गाबोळ पाहिजे रे, गाबोळ्या.
किती भारी झाड आहे बाबा.
गाबोळ गावली बघ मला.
गावली काय? हां गाबोळी आंबट लागत नाही ना. य अनन्याला लागलंय भूत आता चिंचा खायचं. हां घे हो मारोडी हाताला बघा येते बघ किती काढले तिनं, दाखव. हम्म. लय चिंचा लागले त्याला, हे भरल्यात पूर्ण आहे का, आणि खालीच आहे एकदम, त्यामुळे तर लय हे तस्कर पडतात.
एक मोठं काय चिंचा
तिकडं अतुल गेलाय बघा शिवरीचं बी घ्यायला. शिवरी आहे चांगली आपल्या शेतात लावायसाठी, वाळल्या घेऊन आला शेंगा, म्हणजे बिया लावता येते आम्हाला शेतात. शिवरी आपले जुनं आम्ही लहानपणापासून शिवरी बघतोय, त्यामुळे आवडते आपल्याला. काय
असं धरा धरा धरा.
ऐगो तोंडाला लागलं. मार गोटी गोटी कल्टी मार. दाखव. खरं मोड दे उसका पंजा रे, घरला जा घरला जा घरला जा. ये बघा ये बघा शिवरी किती बी, शिवरीच बी किती आणले बघा, भरूनच आणले की आता काय झाडच झाड शिवरी.
तिथे लय होते रे,
कच्च आहे
हम्म.
तिथे भेटले ना.
ते नाही पाहिजे.
कच्च कशाला काढले.
वाटलं तर हे काय चालू आहे तुमचं?
सांगू कोणाला पैसा पैसा द्या मला. तो गाईज बघा मी काय झालोय आता, मी झालोय भिकारी. तर इथं आमचा शूट आहे आणि आम्ही सीन घ्यायलो मस्तपैकी रानामध्ये.
इकडं गहू
हा मग काटा लागला बघ.
शेतात.
कोणतरी.
सो गाईज तर बघा आम्ही शूटला गेलो आज, पण ॲक्च्युअलीमध्ये आज ऊन एवढं होतं ना, रोज थंडी वाजते आणि आज एवढं ऊन होतं, तरी आम्ही शूट केलं भारी, चांगलं शूट पण झालं आमचं. आणि आम्ही आलो घरी, मग जेवलो आणि मेन म्हणजे बाहेर खाल्लो थोडं, ते दाखवू शकलो नाही म्हणजे फोन पूर्ण डेड झाला होता, कारण की चार्जिंग पूर्ण संपलेलं, उन्हात आम्ही शूट केलं त्यामुळे पूर्ण लगेच चार्जिंग बॅटरी उतरली. आणि मग आम्ही थोडं भेळ पाणीपुरी वगैरे खाऊन आलो, कारण की लय भूक लागलेली दिवसभर आम्ही फिरून. <laughs> सकाळ म्हणजे आम्ही कितीला गेलतो, एक दीडला गेलतो इथून, जरा लवकरच आवरलेलं आमचं, लगेच निघालो. हां आणि मग तिथून साडेसहाला इथं आलो.
साडेसहा झाले आता.
इथं आल्यानंतर परत घरात एक शूट केलं, कारण की शूट ते महत्त्वाचं होतं, ते शूट केलं. आणि मग नंतर आम्ही संध्याकाळी जेवलो मस्तपैकी. आणि जेवल्यानंतर मग म्हणलं आता तुम्हाला सांगतो आता जेवण वगैरे झाले सगळं. सो हे दिवसभराचं आमचं रुटीन होतं. आणि आम्ही आज गेलतो त्या शेतामध्ये, म्हणजे आम्ही जात होतो आणि आम्हाला लोकेशन दिसलं ते भारी सूर्यफुलाचं एवढं मोठं एक फुल, आणि ते तेलासाठी स्पेशल बनते, म्हणजे तेल बनते वाटतं त्यापासून. तर ते पूर्ण कडण लावलेलं, आम्ही तिथं पण शूट केलं, भारी होतं लोकेशन. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि आम्हाला एक आयडिया पण आली की आपल्या आपण जे शेत घेतले ते आपल्या शेतात पण आम्ही सूर्यफूल लावणार साईडला एका कुठं, म्हणजे बी वगैरे नाही मिळालं पण नंतर ते रोप मिळते तर ते आणून लावायचं. तर ती एक आयडिया आली की आम्ही असं रोज आता मम्मी आणि मी काय करावले, लिस्ट काढावले कुठली कुठली झाडं लावायची आहेत, पूर्ण हे बनवायचं. तर लिस्ट काढावले तर त्यात आता लिस्टमध्ये मी सूर्यफुलाचं पण नाव लिहिले, कारण का आज बघून आल्यामुळं आणि शूटमुळं तर झाडांचं पण आयडिया लागलं आहे. बाकीचे आम्ही बघतोयच ना, आता शूटला तर जातोयच, प्लस आम्हाला झाडं पण कळाले. आत्तापर्यंत नव्हतं आपलं, कारण की शेत लांब होतं, जाणं येणं एवढं लांब नव्हतं, तर झाडं लावायचं कुठे, घरात जेवढं आहे तेवढंच लावू शकतोय ना, म्हणजे आपला जो रेग्युलर प्लॉट मोकळा आहे तेवढा. पण ते तर पूर्ण भरले, घरापाशी आम्हाला एकही जागा नाही एकही झाड लावायला, कारण की आम्ही पूर्ण जाग्याचा यूज केला आहे. फक्त आता जे काय आमची इच्छा आहे ते शेतातच. आता टेरेस गार्डन आहे ते पण बंद करणार आहे आम्ही थोड्या दिवसात, कारण की म्हणजे फुलांचे ठेवणार आहे, जे आपले फुलांचे वगैरे जे भाजी वगैरे लावते ते बंद करणार, कारण की सगळं तिथंच होणार आहे, कारण की आता जवळ शेत आहे, सगळं काम होतं आहे त्यामुळं. आणि मम्मी पप्पा निवांत रिटायरच आहेत, तर त्यांनी येता जाता त्यांचं टाइमपास चांगलं काम झालं आहे, फार्म हाऊस होणार. मग आता ते काय काय होणार सगळं बघायला मिळणार आहे तुम्हाला. तुम्ही असंच बघत राहा कंटिन्यू, तुम्हाला अजून शेताच्या सगळ्या अपडेट येणार, म्हणजे आपण काय काय करणार आहे सगळ्या अपडेट येणार. आणि ह्याच्यानंतर अजून दोन मोठे मोठे दोन मोठे तुम्हाला म्हणजे एकदम खुश खबर आहे, ते तुम्हाला लय आवडणार आहे. सो ते होणारच आहे, त्याच्यासाठी अजून जरा मेहनत सुरू आहे. तर आत्ता पहिला हे कंप्लीट होऊ द्या, मग तुम्हाला ते पण धमाका मिळणार आहे लवकरच. सो चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye bye, good night.